नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. 2026 हे वर्ष पश्चिम बंगाल आणि बांगलादेशसाठी अत्यंत महत्त्वाचं वर्ष राहणार आहे, घडामोडीचं वर्ष राहणार आहे, कारण या वर्षी दोन्ही ठिकाणी निवडणुका आहेत. पश्चिम बंगालमध्ये हिंदू असुरक्षित झालेला आहे, बांगलादेशमध्ये तर हिंदूंची परिस्थिती अत्यंत भयंकर आहे. पश्चिम बंगालचे विरोधी पक्षनेते Suvendu Adhikari यांनी एक महत्त्वाचं विधान केलं आहे. ते असं म्हणाले की पश्चिम बंगाल ही बंगाली हिंदूंची भूमी आहे. खरं तर या भूमीमध्ये सध्या तरी बांगलादेशी घुसखोरांचा बोलबाला चालू आहे. पश्चिम बंगालच्या संदर्भात 30 वर्षापूर्वी केंद्र सरकारने एक चूक केली होती. ही चूक म्हणजे जलवाटप करार केला होता, जो बांगलादेशच्या बाजूने झुकणारा होता. या जलवाटप कराराची मुदत 12 डिसेंबर 2026 रोजी हा करार संपुष्टात येणार आहे. आता केंद्र सरकार या कराराचं नूतनीकरण करणार की हा करार केराच्या टोपलीत भिरकावणार? बांगलादेशमध्ये हिंदूंचं रक्त आणि गंगेचं पाणी एकत्र वाहणार की नाही याचा फैसला याच महिन्यात होणार आहे. जगभरात पसरलेल्या हिंदूंच्या दृष्टीने गंगा ही अत्यंत पवित्र आणि प्रातस्मरणीय अशी नदी. भारतात या नदीचा उगम होतो आणि पश्चिम बंगालच्या मार्गे ही नदी बांगलादेशमध्ये प्रवेश करते. तिथे पद्मा या नावाने ती ओळखली जाते. पद्मा ही बांगलादेशची लाईफलाईन आहे. ही लाईफलाईन सुरू ठेवायची की कापून टाकायची याचा निर्णय भारताला करावा लागणार आहे. 12 डिसेंबर 2096 रोजी भारत आणि बांगलादेशमध्ये गंगा नदीच्या पाणी वाटपावरून एक करार झाला होता. या कराराची मुदत 30 वर्षाची होती. हा करार आता जवळजवळ संपुष्टात आल्यातच जमा आहे. या कराराच्या नूतनीकरणासाठी सध्या दोन्ही देशांमध्ये खल सुरू आहे. बांगलादेशमध्ये सध्या पाकिस्तानसारखं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि पाकिस्तानमध्ये कसं प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये भारत विरोध ठासून भरलेला आहे, तीच परिस्थिती बांगलादेशमध्ये निर्माण झालेली आहे. अशा परिस्थितीत सुद्धा भारताने चर्चेचं हे गुऱ्हाळ सुरू ठेवलेलं आहे. भारताने आपल्या नद्यांचं पाणी शेजाऱ्यांना अगदी भरभरून दिलं. देशाचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या कृपेने भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान सिंधू जलवाटप करार झाला. हा करार पूर्णपणे पाकिस्तानच्या बाजूने झुकला होता. तशाच प्रकारचा करार 1996 मध्ये भारत आणि बांगलादेशच्या बाजूने झाला. भारताच्या वतीने या करारावर तत्कालीन पंतप्रधान HD Deve Gowda यांनी सही केली होती. आता भारताची जी लोकसंख्या आहे ती बांगलादेशच्या जवळजवळ 7 पट आहे, तरी सुद्धा गंगेच्या पाणी वाटपाबद्दल भारताने समसमान पाणी वाटप अशा प्रकारचं धोरण ठेवलं आणि हे धोरण भारतासाठी निश्चितपणे नुकसानदायक होतं. बांगलादेशला हाच करार पुन्हा हवा आहे, या कराराचं नूतनीकरण हवं आहे, कारण गंगेच्या पाण्यावर बांगलादेशची 30% शेती अवलंबून आहे. ही लाईफलाईन जर भारत कापतो तर बांगलादेशकडे तडफडून मरण्याशिवाय दुसरा पर्याय उरत नाही. mohammadyunus सध्या प्रचंड पाकिस्तान धार्जिणे झालेले आहेत, चीन धार्जिणे झालेले आहेत आणि प्रचंड भारत विरोधी झालेले आहेत. त्यांना झटका देण्यासाठी भारताने हा करार मोडीत काढणं अत्यंत गरजेचं आहे. आता मोदी सरकार हे पाऊल उचलते की नाही हे याच महिन्यामध्ये स्पष्ट होणार आहे. हा करार जर संपुष्टात आला तर गंगेचं पाणी भारतामध्ये वापरलं जाईल, भारतासाठी वापरलं जाईल, भारताच्या शेतकऱ्यांसाठी, भारताच्या उद्योजकांसाठी वापरलं जाईल.
बांगलादेश हा असा देश आहे ज्याची निर्मिती भारतामुळे झाली, जो अन्नासाठी, पाण्यासाठी, रोजगारासाठी, इतकंच काय तर निर्यातीसाठी सुद्धा भारतावर अवलंबून आहे. परंतु तरीसुद्धा या देशामध्ये भारतविरोधी घोषणा दिल्या जातात, हिंदूंचं रक्त सांडलं जातं, भारत तोडण्याची भाषा होते. या बांगलादेशला धडा शिकवणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे या पाणी वाटप कराराचा फेरविचार करण्याची खरं तर भारत सरकारला गरज आहे. परंतु या करारावर डिसेंबरनंतर चर्चा सुरू झालेली आहे. ही चर्चा अजूनही सुरू आहे. अबुल हसन हे बांगलादेशच्या रिव्हर कमिशनचे सदस्य, या कराराच्या निमित्ताने त्यांची सतत भारतामध्ये ये जा सुरू आहेत. भारताचं पथक सुद्धा बांगलादेशमध्ये ये जा करत आहे. सध्या फरक्का बॅरेजमध्ये किती पाणी उपलब्ध आहे त्याचा अंदाज घेतला जातोय. दोन्ही देशातले तज्ज्ञ, दोन्ही देशातले अधिकारी हा अंदाज घेत आहेत, कारण हा संपूर्ण जो करार आहे तो फरक्का बॅरेजमध्ये किती पाणी आहे त्याच्यावर अवलंबून आहे. फरक्का बॅरेजमध्ये जर 70,000 क्युसेकपेक्षा जास्त पाणी आहे तर 40,000 क्युसेक भारताला ठेवलं जातं आणि उरलेलं पाणी बांगलादेशला दिलं जातं. 70,000 क्युसेक्सपेक्षा जर पाणी कमी आहे तर पाण्याचं वाटप समसमान होतं आणि 70,000 क्युसेकपेक्षा जर पाणी जास्त आहे तर 40,000 क्युसेक भारताला आणि उरलेलं सगळं पाणी बांगलादेशला, असा हिशोब या कराराच्या माध्यमातून मांडण्यात आलेला आहे. आता क्युसेक म्हणजे काय हे तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. क्युबिक फूट पर सेकंद जलप्रवाह मोजण्याचं एक युनिट आहे. या युनिटनुसार भारत आणि बांगलादेशमध्ये पाण्याची वाटणी होत असते. आता सध्या जी चर्चा सुरू आहे ती नेमकी कसली चर्चा सुरू आहे? बांगलादेशला गंगेचं जास्तीत जास्त पाणी हवं आहे, म्हणजे त्यांना 40,000 क्युसेक्सपेक्षा जास्त पाणी नियमितपणे हवं आहे. तिस्ता नदीचं सुद्धा पाणी त्यांना हवं आहे आणि या तिस्ता नदीच्या संदर्भात सुद्धा त्यांना करार हवा आहे. तिस्ता नदीसह ज्या 14 नद्या भारतातून बांगलादेशमध्ये प्रवेश करतात या सगळ्या नद्यांच्या पाणी वाटपाबद्दल बांगलादेशला करार हवा आहे आणि हा करार प्रदीर्घ काळासाठी हवा आहे. गेल्या वेळी 30 वर्षाचा आला, त्यावेळी किमान 30 वर्ष किंवा 30 वर्षापेक्षा जास्त वर्ष या कराराची असावीत अशी बांगलादेशची अपेक्षा आहे आणि त्यासाठी बांगलादेश भारतावर विविध अंगाने दबाव आणण्याचा प्रयत्न करतोय. भारत आणि बांगलादेशच्या दरम्यान जेव्हा हा करार झाला तेव्हा पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री होते ज्योती बसू. पश्चिम बंगालमध्ये कम्युनिस्टांची राजवट होती आणि कम्युनिस्ट सरकारने केंद्र सरकारच्या या कराराला विरोध केला होता आणि त्यांनी स्पष्टपणे असं मत नोंदवलं होतं की हा जो करार आहे तो भारतातल्या शेतकऱ्यांवर अन्याय करणार आहे, भारतातल्या लोकांवर अन्याय करणार आहे. आता पश्चिम बंगालच्या ज्या मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी, त्यांनी सुद्धा या कराराच्या संदर्भात काही प्रश्नचिन्ह उपस्थित केलेली आहेत आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की या करारामुळे भारताचं नुकसान होऊ नये अशा प्रकारची पावलं, अशा प्रकारची कलमं या करारामध्ये समाविष्ट असावीत. बांगलादेश अनेक बाबतीत भारतावर अवलंबून आहे. भारताच्या दयेवर हा देश अक्षरशः जगतोय. तरीसुद्धा या देशाचे जे नेते आहेत, छुटपुट सगळ्याच प्रकारचे नेते, ते अनेकदा भारताला धमकावत असतात, भारताला डोळे वटारून दाखवत असतात, जमेल तेव्हा जमेल तेथे भारताशी कृतज्ञपणा दाखवत असतात. आपल्याला आठवत असेल mohammadyunus यांचं सरकार जेव्हा सत्तेवर आलं तेव्हा ऐन दुर्गापूजेच्या काळामध्ये भारताला होणारी हिल्सा माशाची निर्यात बांगलादेशने थांबवली होती आणि जाणीवपूर्वक ही कृती करण्यात आली होती पश्चिम बंगालच्या बंगाली लोकांना दुखवण्यासाठी, कारण नवरात्रीच्या काळामध्ये हिल्साला प्रचंड मागणी असते पश्चिम बंगालमध्ये. बांगलादेशमध्ये जेवढे जेवढे राजकीय पक्ष आहेत त्या सगळ्याच पक्षाचे कवडी दमडीचे नेते भारताला नेहमी बजावत असतात की बांगलादेशी वागताना बिग ब्रदर ॲटिट्यूड ठेवू नका, मोठ्या भावासारखे वागू नका. परंतु जेव्हा यांना हवं असतं, पाणी हवं असतं, अन्य गोष्टी हव्या असतात, तेव्हा भारताने उदार मतवादी असावं, भारताने उदार भूमिका घ्यावी, मोठ्या मनाने बांगलादेशशी डील करावं अशी यांची अपेक्षा असते. पाण्याच्या बाबतीत सुद्धा असंच आहे. बांगलादेशला पाणी देताना भारताने जास्त पाणी दिलं पाहिजे, भारताची लोकसंख्या जास्त असली तरी आम्हाला पाणी जास्त दिलं पाहिजे अशी बांगलादेशच्या नेत्यांची मागणी असते आणि तीच मागणी रेटण्याचा प्रयत्न सध्या बांगलादेशचं नेतृत्व करताना दिसतंय. गेल्या वर्षी 22 एप्रिल रोजी पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला आणि त्याच्यानंतर ऑपरेशन सिंदूर सुरू करण्याच्या आधी नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला एक जबरदस्त मोठा झटका दिला होता. हा झटका दिला होता सिंधू जलवाटप करार रद्द करून. ही घोषणा जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली तेव्हा संपूर्ण पाकिस्तान हादरला होता. पाकिस्तानचं नेतृत्व, पाकिस्तानचे लष्करशाह सगळ्यांना जबरदस्त धक्का बसला होता, कारण त्यांना आगामी काळात येणारं जलसंकट स्पष्टपणे दिसत होतं. त्यांना स्पष्ट दिसत होतं की मोदी आता पाकिस्तानला पाण्यावाचून तडफडून मारून टाकणार. आता बांगलादेशमध्ये पाकिस्तानसारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तिथली जनता, तिथलं सरकार भारताच्या विरोधात गेलेलं आहे. तिथे भारत विरोधी जनमानस तयार झालेला आहे. हिंदूंवर अनन्वित अत्याचार सुरू आहेत. हिंदूंना ठिकठिकाणी मारलं जात आहे, जाळलं जात आहे, त्यांच्या मालमत्ता जाळल्या जात आहेत. अशा परिस्थितीमध्ये जो निकष नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला लावला होता की खून और पाणी एक साथ नहीं बह सकता, तोच निकष, तीच फुटपट्टी आता बांगलादेशला लावली जाणार आहे का? दोन्ही देशांमध्ये जो जलवाटप करार आहे तो पंतप्रधान नरेंद्र मोदी मोडीत काढणार आहेत का? हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. भारतीयांना हा प्रश्न सध्या सतावतोय. मोहम्मद युनुस यांनी बांगलादेशमध्ये सत्तेची सूत्र स्वीकारल्यानंतर बांगलादेशचं जे वातावरण आहे ते पूर्णपणे विषारी झालेलं आहे. इथे भारत विरोधी फुतकार रोज ऐकायला मिळतात, अशा प्रकारची परिस्थिती आहे. जे नेते हे फुतकार टाकतात त्यांना आणि बांगलादेशचे हंगामी सत्ताधीश मोहम्मद युनुस यांना दणका देण्याची गरज आहे आणि त्याच्यासाठी या पाणी अस्त्राचा भारत सरकारने वापर करावा अशी जनतेची इच्छा आहे. मोहम्मद युनुस जेव्हा बांगलादेशच्या सत्तेवर आले तेव्हा त्यांनी पाणी वाटपाच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचं विधान केलं होतं. ते असं म्हणाले होते की भारत आणि बांगलादेशमध्ये जे पाणी वाटप आहे ते आंतरराष्ट्रीय कायद्याच्या नुसार झालं पाहिजे आणि जे देश उतारावर आहेत त्या देशांचे पाण्याच्या बाबत जे काही हक्क आहेत ते हक्क भारताने जपले पाहिजेत. मोहम्मद युनुस यांना पाणी वाटपाबाबत आंतरराष्ट्रीय कायदे आठवतात, परंतु जेव्हा बांगलादेशमध्ये हिंदूंना जाळण्यात येतं, हिंदूंच्या हत्या होतात, त्यांच्यावर अनन्वित अत्याचार होतात, त्या काळात मात्र मोहम्मद युनुस यांना या आंतरराष्ट्रीय कायद्याचा पूर्णपणे विसर पडलेला दिसतो. मी आपल्याला सांगितलं की भारत आणि बांगलादेश या दोन्ही देशांमध्ये जलवाटप कराराबाबत चर्चा सुरू आहे, कराराच्या नूतनीकरणाबाबत चर्चा सुरू आहे. बांगलादेश रिव्हर कमिशनचे अधिकारी अबुल हसन भारतामध्ये येऊन गेले. त्यांनी फरक्का बॅरेजमध्ये पाणी आहे त्याची चाचणी केली, चाचपणी केली, पाहणी केली. भारताच्या सेंट्रल वॉटर कमिशनचे अधिकारी सुद्धा बांगलादेशमध्ये येऊन जाऊन असतात, तिथे सुद्धा पाण्याची पाहणी करतायत. भारताच्या सेंट्रल वॉटर कमिशनचे डेप्युटी डायरेक्टर सौरभ कुमार आणि असिस्टंट डायरेक्टर सनी अरोरा बांगलादेशमध्ये होते आणि जेव्हा ते पाण्याची पाहणी करत होते, तिथल्या अधिकाऱ्यांशी चर्चा करत होते, तेव्हाच खोकेन चंद्र दास या हिंदू व्यापाऱ्याला बांगलादेशमध्ये ठार करण्यात आलं, त्याला जाळण्यात आलं आणि त्याचे प्रचंड हलाहल करण्यात आले. आणि त्यावेळी बांगलादेशच्या जलसंसाधन विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांनी असं विधान केलं होतं की भारताचे जे अधिकारी बांगलादेशमध्ये आहेत, जलवाटप कराराबाबत चर्चा करतायत, पाण्याच्या स्तराची पाहणी करतायत, त्यांच्या जीविताची आम्ही पूर्णपणे काळजी घेऊ, त्यांच्या जीविताला धोका निर्माण होणार नाही याची आम्ही चिंता करू. आणि याचं कारण स्पष्ट होतं, जे अधिकारी बांगलादेशमध्ये गेले आहेत ते भारताचे अधिकारी आहेत, जलवाटपाच्या संदर्भात चर्चा करतायत आणि जलवाटप होणं ही बांगलादेशची गरज आहे, त्याच्यामुळे या अधिकाऱ्यांच्या जीवाला धक्का लागणार नाही याची पुरेपूर काळजी तिकडचं सरकार घेणार आहे, कारण त्यांना फरक पडेल जर या अधिकाऱ्यांच्या जीवाला धक्का लागला. परंतु बांगलादेशमध्ये ज्या हिंदूंच्या जीविताला धक्का लागतोय, त्यांना जाळण्यात येत आहे, मारण्यात येत आहे, त्यांची हत्या करण्यात येत आहेत, महिलांवर बलात्कार सुरू आहेत, मालमत्तांची जाळपोळ सुरू आहे, ते थांबवण्याची मात्र या सरकारची तयारी नाही आहे. कारण तिथला हिंदू जगला काय मेला काय या सरकारला फरक पडत नाही आहे, या सरकारच्या अस्तित्वाला फरक पडत नाही आहे. परंतु जर जलवाटप करार झाला नाही तर अर्धा बांगलादेश तडफडून मरणार आहे. इतके वाईट अनुभव आल्यानंतर भारताने बांगलादेशची मदत करणं म्हणजे सापाला दूध पाजण्यासारखं आहे. या देशाची निर्मिती भारतामुळे झाली, तो देश आज भारताला डोळे वटारून दाखवतोय. खरं तर या देशाच्या विरोधात भारताने कोणतीही दयामाया दाखवली नाही पाहिजे. हा जलवाटप करार आणि या कराराची जी चर्चा आहे ती भिरकावून दिली पाहिजे बांगलादेशला भारताने, याच्यापुढे थेंबर पाणी सुद्धा दिलं नाही पाहिजे. भारताने जर बांगलादेशबरोबर करार केला तर राजकीय दृष्ट्या ते भाजपसाठी आतबट्ट्याचा ठरण्याची शक्यता आहे. एप्रिल महिन्यामध्ये पश्चिम बंगालमध्ये निवडणुका आहेत. भारताने बांगलादेशशी कोणत्याही प्रकारचा करार केला तर त्या करारानंतर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी या बोंब ठोकणार ही बाब निश्चित आहे. त्या अशी ओरड करणार की भारताने जो बांगलादेशबरोबर करार केलेला आहे तो करार पश्चिम बंगालच्या जनतेवर अन्याय करणारा आहे, इथल्या शेतकऱ्यांवर, इथल्या उद्योजकांवर, इथल्या जनतेवर अन्याय करणार आहे आणि या कराराचं भांडवल करून ममता बॅनर्जी भाजपच्या विरोधात रान उठवणार ही काळ्या दगडावरची रेख आहे. mohammadyunus हा साप आहे आणि या सापाला ठेचण्यासाठी या संधीचा वापर करणं भारताने अत्यंत गरजेचं आहे. भारताने याच्यासाठी आपला जो चांगुलपणा आहे तो काही काळाआधी बाजूला ठेवण्याची गरज आहे, कारण सापाबरोबर चांगुलपणा करण्याचे जे परिणाम असतात ते कायम धोकादायक असतात, जीवावर बेतणारे असतात. आता पुन्हा वळूया Suvendu Adhikari यांच्या त्या विधानाकडे, ज्या विधानामध्ये ते असं म्हणतात की पश्चिम बंगाल ही बंगाली हिंदूंची भूमी आहे. म्हणजे त्यांचा शब्द जो होता तो होमलँड असा होता, मी त्याचा Marathi अनुवाद भूमी असा करून घेतला. अधिकारी जे काय म्हणाले त्याच्यामध्ये नवीन ते काय, पश्चिम बंगाल काय, सगळा जो भारत आहे ती हिंदूंची भूमी आहे. अधिकारी जर असं म्हणाले असते की बांगलादेश ही बंगाली हिंदूंची भूमी आहे तर त्यांचं कौतुक करता आलं असतं. तर त्यांनी असं म्हटलं असतं की बांगलादेशमध्ये हिंदूंची होमलँड निर्माण करण्याची गरज आहे तर आम्ही त्यांना खांद्यावर घेतलं असतं. त्यांनी काही नवं सांगितलेलं नाही आहे, त्यांचं जे विधान आहे ते अत्यंत गुळमुळीत आहे आणि ते फक्त बंगाली हिंदूंच्या बद्दल आहे. पश्चिम बंगालमध्ये बाकीच्या समाजाचे सुद्धा लोक राहतात, बिहारी राहतात, मारवाडी राहतात, मग त्यांचीही भूमी नाही का? देशभरामध्ये आज अनेक राज्यात भाजपची सत्ता आहे. मूठभर अशी राज्य आहेत जिथे भाजपची सत्ता नाहीये, सत्ता भाजप विरोधकांच्या हातात आहे. ममता बॅनर्जी त्याच्यामध्ये सगळ्यात अग्रणी असलेल्या नेत्या आहेत, कडवट भाजप विरोधी आहेत, अत्यंत आक्रमक आहेत.
त्यांनी 100 पापं केलेली आहेत, त्यांनी हिंदूंवर अन्याय केलेला आहे, बांगलादेशींना पश्चिम बंगालमध्ये आश्रय दिलेला आहे, त्यांनी देशाच्या हिताला बाधक अशी अनेक कामं केलेली आहेत. परंतु त्यांचा जो आक्रमकपणा आहे तो भाजपच्या नेत्यांनी खरोखर शिकण्याची गरज आहे. तो जर आक्रमकपणा शुभेंदू अधिकारी यांच्याकडे असता तर त्यांनी 100% असं सांगितलं असतं की बांगलादेश ही हिंदूंची भूमी आहे, बांगलादेशी बंगाली हिंदूंची भूमी आहे. अशा प्रकारची भूमिका भाजपच्या नेतृत्वाने घेण्याची गरज आहे. खरं तर नरेंद्र मोदी, अमित शहा, योगी आदित्यनाथ हे अत्यंत आक्रमक नेते आहेत, अत्यंत राजनीती कुशल अशा प्रकारचे नेते आहेत. परंतु भाजपचे जे राज्य पातळीवरचे नेते आहेत ते अगदीच गुळमुळीत आहेत. त्यांचं राजकारण आज सुद्धा नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांची नावं घेऊनच चाललेलं आहे. आणि ही परिस्थिती जोपर्यंत बदलत नाही आणि पश्चिम बंगालमध्ये जोपर्यंत ममता बॅनर्जी यांच्या तोडीची आक्रमकता भाजपचे नेते दाखवत नाहीत तोपर्यंत येणारी जी विधानसभा निवडणूक आहे ती भाजपला जडच आहे. इथे या व्हिडिओला पूर्णविराम देतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka, बीज Danka आणि हिंदी News Danka. नमस्कार, धन्यवाद.